पैठण तालुक्यातील ईसारवाडी गावाजवळ येणाऱ्या स्थलांतरित शासनमान्य देशी दारू दुकानास ईसारवाडी गावातील व परिसरातील गावकरी व महिलांनी विरोध केला असून याबाबत 20 ऑगस्ट रोजी पैठण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. याविषयी सविस्तर माहिती अशी की यशवंतनगर, पांडुरंगनगर, रामेश्वरनगर, शाहूनगर, विठ्ठलनगर, ग्रामपंचायत ईसारवाडी येथील रहिवासी यांनी ईसारवाडी परिसरात येणाऱ्या स्थलांतरित शासनमान्य देशी दारू दुकानास विरोध केलाय. या देशी दारू दुकानास विरोध करत गावातील व परिसरातील समस्त नागरिकांसह महिला व मुलांनी मोर्चा सुद्धा काढला होता. परंतु यामध्ये कुठलीही कारवाई होत नसल्याचं पाहून या परिसरातील समस्त गावकऱ्यांनी 20 ऑगस्ट रोजी पैठण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. या दिलेल्या निवेदनात योग्य ती कारवाई न झाल्यास आमरण उपोषण व वेळ प्रसंगी सामूहिक आत्मदहनाचा इशाराही गटविकास अधिकारी पंचायत समिती पैठण यांना दिलाय. ईसारवाडी येथील समस्त गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावचे सरपंच यांनी सदरील स्थलांतरित देशी दारू दुकानासाठी लागणारे ना हरकत प्रमाणपत्र देताना कोणत्याही प्रकारे गावातील समस्त नागरिकांना कुठल्याही सूचना न देता परस्पर ना हरकत प्रमाणपत्र दिले असून या देशी दारू दुकानाला समस्त गावकऱ्यांचा प्रचंड विरोध आहे. तरीही गट विकास अधिकारी यांनी तात्काळ कारवाई करून योग्य तो न्यायनिवाडा करावा, अन्यथा येणाऱ्या 26 ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. वेळप्रसंगी सामूहिक आत्मदहनाचा इशाराही दिलाय. या दिलेल्या निवेदनावर सामाजिक कार्यकर्ते विजय सुते, गोकुळ उगलमुगले, लक्ष्मण बोरुडे यांच्यासह समस्त गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.